आमदार रानाने आज काहीतरी बोलायचा प्रयत्न केलेला आहे की राणा इतके गरीब आणि ताई एवढी श्रीमंत एक लक्षात राखा आमदार साहेब मी एका शेतकऱ्याची मुलगी आहे आणि कालचं उत्तर एका शेतकऱ्याच्या मुलीचं उत्तर होतं तुम्हाला, तुम्हाला नाही कळणार तुम्हाला नाही कल्पना काय अवस्था झालेली आहे आणि तुमची कळकळ किती नाटकी आहे हेही जगाला माहिती तुम्हाला शेतकऱ्यांचं काही घेणं देणं नाही आहे तुम्हाला कशाचंच काही घेणं देणं नाही आहे तुम्हाला तुमचा धंदा तुमचा व्यवसाय तुमचा पैसा ह्याचंच घेणं देणं आहे तुम्ही जरा व्यवस्थित विचार करा की तुम्ही काय करताय ज्या वेळेला शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पाऊस पडत होता त्यावेळेला तुम्ही नाचगाण्यांमध्ये बिझी होता दांड्या खेळण्यांमध्ये बिझी होता हे साऱ्या जगानं बघितलेलं आहे हे काही कोणापासून लपलेलं नाही आहे आणि तुम्ही म्हणता तुम्ही तुमच्या गरीब घरातले आणि काय काय चला मी तर एक असं म्हणेल चांगलं झालं की तुम्हाला त्या परिस्थितीची आठवणही झाली या निमित्तानं कारण तुमचं आजचं जे वागणं आहे हे अतिशय विचित्र आहे आणि विचित्रपणा तुम्ही करत असता तुम्ही शेतकऱ्यांची थट्टा वेळोवेळी करत असता माझी नाही हो शेतकऱ्यांची म्हणते आहे तुम्ही शेतकऱ्यांची थट्टा वेळोवेळी करत असता आणि सारं जग ते बघत असतं तुम्ही देवाच्या नावाने स्वतःचे त्या ठिकाणचे प्लॉटची किंमत वाढली पाहिजे म्हणून कोणच्या कोणच्या गड्या निर्माण केल्या आणि काय केलं हे सगळ्यांनी बघितलं तुम्ही ज्या हिशोबानं वागत असता तो हिशोब सगळ्यांना माहिती आहे हे सगळं बंद झालं पाहिजे तुम्ही शेतकऱ्यांची जी थट्टा करता ही तुम्ही थांबवली पाहिजे खऱ्या अर्थानं तुम्हाला शेतकऱ्यांना मदत करायची असेल तर तुमच्या त्या सरकारला सांगा आणि सगळ्यांच्या अकाउंटमध्ये अका। स्वाभिमानाचे पैसे शे, शेतकरी काय मागतो त्यांच्या हक्काची मदत तो मागत असतो त्यांच्या हक्काची मदत तो, तो मागतो आणि जे तुम्ही सोंग करता ना हे सोंग सगळ्यांना माहिती आहे की तुमचं सोंग आहे खरं माझं तर म्हणणं आहे देवेंद्र फडणवीसांना हे जर गरीब होते तर ह्यांच्याकडे एवढ्या लपाट्या छपाट्याच्या प्रॉपर्टी आल्या कुठून सारा जगाला माहिती आहे तुमचा कामधंदा काय आहे आणि सारा जगाला माहिती आहे की माझाही कामधंदा काय आहे त्याच्यामुळे लबाडी करणं बंद करा तुमची संपत्ती तुम्हाला लख लाभ अजून मिळो पण शेतकऱ्याची थट्टा करणं बिलकुल बंद करा माझं उत्तर हे शेतकऱ्याच्या पोरीचं उत्तर आहे एवढं तुम्ही लक्षात ठेवा